लांब लॉ लांडोर आहेत बघा तिथं. हे बघा इथं, हे बघ इथं. तो रस्त्यावरून क्रॉस केलं ते नजर अंदाज झालं माझ्या, काढायला पाहिजे होतं. जवळ गेले की ते उडून जातात. आता म्हटलं इथले गेले. सूर्योदय होताना किती सुंदर असं चित्र सूर्याचं. लांबून दिसताना आपल्याला कसं दिसतंय, पण इतका लाल भडक आणि हे दिसत आहे. आता वरती शेतात आम्हाला लवकर सूर्यदर्शन होतं. गावात असं लवकर पटकन दिसत येत नाही, जोपर्यंत डोक्यावर येत नाही तोपर्यंत. आता हे सूर्योदय होताना. गुड मॉर्निंग, सुप्रभात. आणि असं आहे जंगलातलं वातावरण आताचं सकाळचं. फ्रेश हवा, दिवसभर गरमी पण सकाळची जी फ्रेश हवा असते या काही तो तोड नाही ह्या ला वातावरणाला. मस्त आहे वातावरण. आणि हा आहे रस्ता आमचा सुकसुकाट. सकाळी सकाळी मोर वगैरे असतात, पण जरा ह्या आठवड्यात बघायला मिळालेले नाही आहेत. पक्ष्यांचा आवाज, किलबिलाट. आणि हा माझा सूर्य उगवता बघा.
Hi guys, नमस्कार मित्रांना, मैत्रिणींना, वृद्धांना, ज्येष्ठ नागरिकांना सगळ्यांना नमस्कार, शुभ प्रभात.
Good morning. नमस्कार. सगळ्यांना खूप खूप छान जाऊ द्या आजचा दिवस. सगळी खुश राहा, आनंदी राहा. स्वतःसाठी.
व्हेजिटेबल असते गोड असतं, गिरवी फक्त गोड असतं.
आणि आणि.
इथं पनीर चिली मागवलेली आहे. मस्त. पोरगं नक्क काढायलंय माझी. आई आई, नख वाढलंय. आ आ समड. अरे <laughs> भितर.